नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा क्षेत्रातील अंबरनाथ औद्योगिक क्षेत्रात सेंट गोबन नावाच्या कंपनीच्या अडमुठ धोरण वापरून कामगारांना त्रास देणाऱ्या व्यवस्थापनाला गेल्या 15 दिवसापासून जवळपास 300 कामगारांना कामावरून कमी केले होते. कामगारांना कामावरून येण्यास मनाई केली होती. कामगारांना त्यांची कारण विचारले असता सेंट गोबन कंपनीच्या कामगारांना त्याच कंपनीच्या दुसऱ्या युनिटमध्ये अनधिकृतरित्या कामाला जाण्यास सांगितले होते. कामगारांनी जाण्यासाठी होकार दर्शविला, परंतु त्याकरिता लेखी आदेश द्यावा ही मागणी त्यांनी कंपनी व्यवस्थापना आणि ठेकेदारांना केली. कंपनीने ही मागणी मान्य केली नाही आणि या गोष्टीचा राग मनात धरून गेल्या 15 दिवसापासून 300 कामगारांना कंपनीने कामावर न घेता घरी बसवले. यामुळे या सर्व कामगारांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांकडे तक्रार केली. दिनांक 18 रोजी कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड, कल्याण ग्रामीण तालुका महेश पाटील, अंबरनाथ तालुका प्रमुख चेनू जाधव, महिला उपजिल्हा प्रमुख इंदिराताई भोईर, महिला अंबरनाथ तालुका प्रमुख रोशनाताई पाटील, कामगार नेते महेश सरफरे, उपशहर प्रमुख प्रशांत बोटे, समाजसेवक विजय बाकाडे आणि शिवसैनिक यांनी सेंट गोबन कंपनीत जाऊन कंपनी व्यवस्थापक, ठेकेदार यांच्यासोबत बैठक घेऊन झालेल्या प्रकरणाचा जाब विचारून सर्वच्या सर्व 300 कामगारांना कामावर पुन्हा रुजू करून घेण्यास भाग पाडले. यापुढे कुठल्याही प्रकारचे बेकायदा कृत्य कामगारांवर लादणार नाही याची हमी घेतली आणि समज दिला. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.